परप्रांतीयाच्या डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी दोघांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर येथील अनोळखी परप्रांतीयाचा डोक्यात दगड घालून खून केल्याप्रकरणी आदिनाथ मारुती लोखंडे, वय वर्ष 22, राहणार हळदी कांडगाव, सध्या कसबा बावडा आणि सुहास बाळासो बिरांजे, वय वर्ष 34, राहणार कसबा बावडा जिरगे गल्ली यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक करून त्यांना पुढील तपासासाठी कागल पोलीस ठाण्यातील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक 14 रोजी कागल तालुक्यातील कसबा बावडा मगदुममळा परिसरात अनोळखी इसमाचा डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली होती. या घटनेची माहिती पोलिसांना समजताच कागल पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक दाखल होऊन पाहणी केली असता त्या इसमाचा खून झाल्याचे निष्पन्न झाले. या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी मयताची माहिती घेत असताना हा इसम पंचतारांकित MIDC येथे असलेल्या रेमंड चौकातील सुदर्शन जीन्स कंपनीत बॉयलर डिपार्टमेंटला कामगार असून तेथेच कामगार रूममध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्याचे नाव विकाससिंह, राहणार ग्राम सिल्वर गोजावर, मध्य प्रदेश राज्य. त्याच गावचा त्याचा साथीदार वीरेंद्रकुमार कुशावह यांनी दिलेल्या फिर्यादीत अनोळखी इसमाने डोक्यात दगड घालून खून करून त्याचा पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने नायलॉन दोरीने बांधून झुडपात टाकल्याची माहिती दिली. या पथकातील पोलिसांनी शोध घेत असताना त्यांना कागल येथील कसबा बावडा येथे राहत असलेल्या दोघांनी खून केल्याची माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कसबा सांगाव येथील जिरगे गल्लीतील आदिनाथ मारुती लोखंडे आणि सुहास बाळासो बिरांजे या दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी खुनाची कबुली दिली. त्यांना अटक करून पुढील तपासासाठी कागल पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजितकुमार क्षीरसागर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण, कोल्हापूर.